श्री स्वामी समर्थ.
समर्थ मंडळी, शास्त्रानुसार अंघोळ करताना निदान एक तरी कपडा अंगावर असावा.
मंडळी, शास्त्रानुसार अंघोळ करताना निदान एक तरी कपडा अंगावर असावा.
त्याचं काय कारण आहे?
शास्त्र काय म्हणतंय आणि शास्त्रानुसार आंघोळ करताना जर एक तरी कपडा अंगावर असावा, याचं काय कारण आहे तेच आपण लिहून माहिती दिलेली आहे, नक्की वाचू शकता किंवा ऐकू शकता.
बऱ्याच लोकांना माहिती नाही की शास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीचं काही ना काहीतरी कारण तर दडलेलं आहेच. तीच आपण माहिती घेऊया. नक्की वाचू शकता किंवा ऐकू शकता. आजही आपण आई आजीने सांगितलेल्या अनेक गोष्टीचं पालन पालन करत असतो.
आजही आपण आई आजीने सांगितलेल्या अनेक गोष्टीचे पालन करतो.
काही गोष्टी तर्क सुसंगत असतात तर काही गोष्टी केवळ त्यांची श्रद्धा म्हणून आपणही करतो.
काही गोष्टी तर्क सुसंगत असतात तर काही गोष्टी केवळ त्यांची श्रद्धा म्हणून आपणही करतो.
मात्र नीट विचार केला तर त्या प्रत्येक कृतीमागे काही ना काहीतरी कारण दडलेले तर आहेच.
मात्र नीट विचार केला तर त्या प्रत्येक कृतीमागे काही ना काहीतरी कारण दडलेले असेच.
पूर्ण विवस्त्र स्थितीत आंघोळ करू नये.
कारण यामागे शास्त्र संकेतामागेही काहीतरी कारण दडलेच आहे.
या पूर्ण विवस्त्र स्थितीत आंघोळ करू नये. या शास्त्र संकेतामागेही काहीतरी कारण दडलेच आहे.
त्याआधी पौराणिक संदर्भ आपण काय आहे ते आपण त्याआधी पौराणिक संदर्भ आपण काय आहे ते जाणून घेऊया.
नक्कीच जाणून घेऊया. श्रीमद भागवत पुराणात दहाव्या स्कंद श्रीमद भागवत पुराणात दहाव्या स्कंदात बावीसव्या अध्यायात कथा आहे की श्रीकृष्णासारखा पती आपल्याला मिळावा म्हणून गोपिकांनी कात्यायनी देवीचे व्रत केले.
स्कंदभात बावीसव्या अध्यायात कथा आहे की श्रीकृष्णासारखा पती मिळावा, पती आपल्याला मिळावा म्हणून गोपिकांनी कात्यायनी देवीचे व्रत केले होते. हे व्रत करताना गोपिका यमुना नदीत व्रत व्रतस्थ अवस्थेत विवस्त्र होऊन स्नान करत असताना श्रीकृष्ण म्हणतात.
हे व्रत करताना गोपिका यमुना नदीत व्रतस्थ अवस्थेत विवस्त्र होऊन स्नान करत करत असताना श्री.
श्रीकृष्णांनी याच्यामध्ये एक श्लोक म्हणला आहे. तो श्लोक असा आहे की त्याच्या मराठीमध्ये मी खाली अर्थ लिहून दिलेला आहे. ज्यांना संस्कृती व्यवस्थित न चुकता कानामात्रा एकाही शब्दांचा अर्थाचा बेअर्थ होत नसेल तर त्यांनी हा श्लोक नक्कीच वाचावा किंवा खाली मी मराठीमध्ये त्याचा अर्थ लिहून दिलेला आहे, तो अर्थ तुम्ही नक्की वाचू शकता. आता त्या श्लोकाचा अर्थ असा आहे की मुलींनो, तुम्ही व्रतस्थ अवस्थेत विवस्त्र होऊन या पाण्यामध्ये स्नान केलेत, त्यामुळे जलदेवतावरून आणि यमुना नदी यांची अवहेलना झाली आहे. म्हणून या दोघांचे निवारण करण्यासाठी तुम्ही आपल्या हात मस्तकावर जोडून त्यांना नमस्कार करा आणि नंतर आपापली वस्त्रे घ्या. तात्पर्य हे की विवस्त्र आंघोळ केल्याने जलदेवता व वरुण देवतेची अवहेलना होते, अनादर अपमान होतो, म्हणून विवस्त्र स्नान करू नये. यामागील तर्क काय असू शकते ते पाहूया. तर पूर्वी घरात एकत्र कुटुंब पद्धत होती. न्हाणी न्हाणी जे घर आहे, न्हाणी घर म्हणजे बाथरूम, न्हाणी घर म्हणायची पहिली लोक. न्हाणी घर स्वतंत्र असले तरी चूक भुलीचे दाराची कडी नीट लागली नाही, चूक भुलीने दाराची कडी नीट लागली नाही आणि पटकन कोणी प्रवेश केला तर निदान लज्जा रक्षणापुरते अंगावर कपडे असलेले तर त्या स्थितीत दोघांना अवघडणार नाही, म्हणून पंचा नेसून आंघोळ करण्याची पूर्वी प्रथा होती.
कापड ओले करणे असे त्या पद्धतीला म्हणत असत. आता सद्यस्थितीत विभक्त कुटुंब असल्याने तशी भीतीच राहिलेली नाही. तरीसुद्धा कोणता प्रसंग कधी येईल सांगताच येत नाही. यासाठी पूर्व काळजी घेऊन निदान कमरेचे अंतवस्त्र घालून कमरेचे अंतवस्त्र घालून आंघोळ करावी आणि आंघोळ झाल्यावर पंचा टावेल गुंडाळून ओले कपडे बदलावेत असे ज्येष्ठ मंडळी आजही सांगतात. म्हणून भगवद्गीतेनुसार ही माहिती तुम्हाला शास्त्रानुसार निर्वस्त्र होऊन आंघोळ का करू नये ही माहिती आवडली असेल तर श्रीकृष्णाची एक सेवा म्हणून जास्तीत जास्त हा संदेश शेअर करा. श्री स्वामी समर्थ. लाईक करायला विसरू नका.